नमस्ते ताई, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव सृष्टी. मी मूळ कोकणाची, सावंतवाडी.
अच्छा.
सो आमच्या इथे पॉईंट आहे, क्रोकोडाईल पॉईंट, तुम्ही बघू शकता. आणि
हा स्पेस तुमचा प्रायव्हेट आहे ना इथे?
हो, आमचा प्रायव्हेट पॉईंट आहे.
ओके.
हो, तुम्ही बघू शकता इथे भरपूर प्रमाणात मगरी दिसत आहेत.
हे काय मगर?
हो.
क्रोकोडाईल, OMG.
तुम्ही मगर आणि सुसर बोलला, मगर आणि सुसरमध्ये काय फरक असतो ताई?
सुसरचं जे तोंड असतं ते मोठं असतं
हां.
अच्छा.
आणि क्रोकोडाईल जे असतात त्यांचं तोंड लहान असतं.
अच्छा, मग ही नदी कोणती आहे?
ही तेरेखोल.
तेरेखोल नदी.
तेरेखोल नदी.
अच्छा, आणि तेरेखोल नदीमध्ये मगर आढळतात?
हो, म्हणजे आमचा स्पेसिफिक पॉईंट आहे इथे.
हां.
सो माझ्या बाबांनी जेव्हा शिट्टी मारतात ते, तेव्हा हे सगळे लोक जमा होतात इथे खाण्यासाठी.
हं, हं.
त्यांना अशी विशिष्ट म्हणून शिट्टीची सवय केलेली आहे आमच्या बाबा.
अच्छा. ओके. तुम्ही एकदा शिट्टी मारा बघा, येतात का?
मला शिट्टीच मारते.
अच्छा.
अच्छा.
मग तुमच्या बाबांनी सुरू केलं होतं असं हे सगळं?
हो.
हां.
ओके. आणि तेव्हा किती मगर होते जेव्हा त्यांच्या टायमाला?
2-4 असतील.
हां.
हां, आता इथे 2500 आसपास आहेत मगरी.
बापरे.
ओके, 25.
हो.
आणि मेल फिमेल काय समजू शकतं, कळलं आपल्याला नाही ना?
मग आता
नाही, मला नाही समजत एवढं.
ओके.
अच्छा, 25 मगर इथे आहेत आणि ह्यांची संख्या वाढत चालली. असं ऐकलं की बाबा त्यांना चिकन वगैरे टाकतात.
हो, माझे बाबा चिकन टाकतात, मग ते चिकनसाठी ते खायला इथे म्हणून जमा होतात.
हं, हं. आणि अशा पण शिट्टी मारलं तर जवळ येतात ते लोकं.
हो.
म्हणजे फ्रेंडशिप तयार झाली एक.
अरे वाह!
हो.
आणि इथे तुम्ही एक पर्यटन स्थळ उभारलं इथे.
हो, आम्ही म्हणजे अजून एवढं फेमस नाही झालं आहे, लोकांना माहीत नाही, गावातल्या लोकांना सुद्धा माहीत नाही एवढं.
हं, हं. अच्छा.
लोक मग गुगलवर वगैरे सर्च मारून येतात.
अच्छा, मग गावाकडच्या लोकांना माहिती आहे ते मगरी आहेत भरपूर?
थोड्याफार लोकांना माहीत आहेत, जवळपास असल्या माहीत नाही जास्त लोकांना इकडच्या.
ओके. मग हं, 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 हं.
ताई, एवढी तर मगर आहेत आणि मग ह्या कधी लोकल पब्लिकला किंवा जनावरांना हा
अजून तर काही झालं नाही, अशी घटना घडली नाही.
असं, ओके.
लोक इथे मासे वगैरे वाळू वगैरे सगळं काढतात.
हां
हं, हं, हं.
मासे वाळू पण काढतात.
हो,
मग ह्या मगर शक्यतो खातात काय मग आता?
खातात चिकन आणि आता मासे वगैरे.
हे तुम्ही टाकता म्हणून, पण नॅचरली काय खातात?
नॅचरली मासे वगैरे खात असतील.
हां
ओके, आतमध्ये असेल तर.
जास्त मासे नाही खात त्या.
हां.
हं, हं.
ते शिंपले असतात बघा ते. ते
हां, हां, हां. ओके.
पण बाहेर साधी मगर जर दिसली तर लोकांची तंतरते, तरटते. मग इथे तुम्ही एवढं मगरीच्या ह्याच्यामध्ये कसं काय राहता तुमचं?
काय नाही, ते असे आमच्या फॅमिली कसे आहेत, फॅमिली
हां.
हं, हं.
असे एकदम फॅमिलियर झालेलं आमचं.
मग तुमचे पप्पा ॲनिमल लव्हर आहेत?
हो, बरं आहेत.
हां, त्यांनी अजून काय काय पाळलं तिकडे बघितलं आम्ही.
हो, अजून कुत्रे मांजरं सगळं आहे आमच्या घरी.
<laughs> अरे वाह!
<laughs> बदक. अच्छा, जर कोणाला ते हा पॉईंट बघायचा असेल तर एक्झॅक्टली कुठे यायचं?
सावंतवाडीवरून 8 किलोमीटर इन्सुली गाव आहे तिकडे
ओके. ओके. आणि गुगल मॅपवर आपला आहे रजिस्टर्ड क्रोकोडाईल पॉईंट नावाने.
आहे. हो,
ओके.
तुम्ही सर्च मारून येऊ शकता.
आणि इथे आल्यानंतर जे येणारे आहेत पाहणारे, तर ते स्वतः चिकन घेऊन टाकू पण शकतात.
हो, तुम्ही स्वतः चिकन घेऊ शकतात किंवा त्याचा परफेक्ट टाईम आहे त्या टाईमला पण येऊ शकतात.
ओके.
त्यांचा कोणता टाईम आहे परफेक्ट?
6 वाजता संध्याकाळी आणि सकाळी कसं ते लवकर पण टाकतात, कधी उशिरा टाकतात,
हां हां.
ओके.
त्यांच्यावर डिपेंड आहे.
अच्छा, म्हणजे ते आपल्याला बघता पण येईल.
हो, तुम्ही फोन करून त्यांना आलात तर चांगलंच होईल, कारण की ते अवेलेबल नसतात घरी.
अरे वा. अच्छा अच्छा. नाही तर आपण कधी पण चिकनला ते खातात मग.
हो.
तेरेखोल नदी 12 महिने पाणी असते नदीला?
हो, 12 महिने पाणी असतं.
अच्छा.
पावसात बंद असतं, पावसात नाही.
मग ही नदी कुठून येत असेल?
ही सगळे गाव घेऊन येते आंबोली तिकडून.
अच्छा अच्छा अच्छा.
ही वेस्टर्न फ्लोईंग रिव्हर्स आहेत कोकणातल्या,
हो.
ओके, आंबोली घाटावरून आलेले.
अरबी समुद्राला मिळतात.
हां.
अरे वा.
अच्छा.
मोस्ट किती
पण ह्या साईजमध्ये एवढ्याच साईजमध्ये आहेत का असं एकदम?
हो, ते पाण्यात लहान दिसतात, मोठे आहेत भरपूर.
हो का?
अच्छा. तिकडे पण आहे मोठी.
तिथे पण भरपूर आहेत यार.
आणि इथे तिकीट आहे एंट्री करण्यासाठी?
हो, ॲक्च्युली लोकलला 20 रुपीज तिकीट आहे पर पर्सन आणि जे टुरिस्ट आहे त्यांना वेगळी आहे.
अच्छा.
चिकन तुम्ही जसं किलोवर आहे तसं.
तसं.
आता आपण पाहिलं फॉरेनर पण आले होते.
हो.
आतापर्यंत कोणकोणत्या कंट्रीमधून पब्लिक इथे आले?
पब्लिक म्हणजे सगळं ऑलमोस्ट सगळ्या कंट्रीतून येतात इथे. फॉरेनर जास्त असतात, त्यांचा आता सध्या सीझन आहे, सो ते असतात.
अच्छा.
अच्छा, म्हणजे गोव्याला आलेले सगळे इकडे येतात सावंतवाडीला.
हो, जाताना, घरी जाताना किंवा तिकडे गोव्याला जाताना असं.
अच्छा.
म्हणजे कमी आपण बघू शकतो, विजिबल आहेत, नाही तर आपण लांब लांब बघायला भेटतात.
हां.
तुम्हाला जर बघायचे असतील तर संध्याकाळचे यायचे जास्त.
संध्याकाळी सगळे जमत होत का इथे? त्यांचा टायमिंग असतो चिकनचा तेव्हा का?
हो, 5 वाजेपर्यंत. हां, तेव्हा.
मग तुम्हाला आर्थिकदृष्ट्या परवडतं का ते त्यांना फीड करायचं, त्यांना खायला घालायचं हे चिकन?
हो, आता ते आहेत तर.
म्हणत तर चिकन 150 रुपये किलो तरी आहे, 150, 180.
हो, त्यांना आता घालावं लागतं ना, नाहीतर
आणि
फॅमिली आहे.
असंच चालेल. हो, फॅमिली आहे आणि परत.
फॅमिली एक सपोर्टची पण गरज आहे तर ते 20-30 रुपीज मायनर आहे मंडळी, इथं आल्यानंतर दिलंच पाहिजेत, कारण ते एक सेवा आहे क्रोकोडाईलसाठी.
हो, आणि हिंदी सेवेसाठी म्हणजे क्रोकोडाईलसाठी तुम्ही द्या, ॲनिमलसाठी.
अच्छा. आणि 12 महिने चालू असतं इथे?
हो, पावसाळ्यात बंद.
तुम्हाला पावसाळा बंद असतं?
पावसात पाणी भरपूर असतं इथे,
हां.
वाढतं म्हणजे इथपर्यंत पाणी,
तो बंद असतं. हो, रोडवर पाणी असतं 2-3
बापरे.
रोडवर पाणी येतं आणि तेव्हा क्रोकोडाईल दिसतात का असे आपल्याला?
नाही, दिसत नाही.
ओके
पाणी गढूळ असतं एकदम, सगळं पाण्याखाली
हां.
ओके ओके.
असतं.
आणि त्याचा या साईडला येतात का असे रोड या साईडला येतात?
हां, चुकून एका दुसरी आली तर पाण्याच्या फ्लोने.
असं हार्म नाही करत का?
नाही. त्यांना
पण असं काही लोकल कोंबडी बदक पळवला असं?
नाही नाही, काहीच नाही अजून इन्सिडेंट काहीच.
असं पण काही नाही ना?
अच्छा.
अरे वा, मस्त एकदम यार.
ताई खूप छान म्हणजे हां.
हे इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल आणि खूप छान तुम्ही इन्फॉर्मेशन दिली. तुम्ही देत नव्हत्या पण आम्ही तुम्ही ट्राय केलं तुम्ही.
आणि ताईंचे वडील खरे याच्या पाठीमागचे फाउंडर, कलाकार जे काय आहेत ते आहेत. आणि ताईंनी पण पहिल्यापासून ही गोष्ट पाहिल्यामुळे त्यांनी आपल्याला माहिती दिली. तर खरंच खूप धन्यवाद ताई. आणि दादांचे पण धन्यवाद, असं काहीतरी प्रोजेक्ट केलं. आणि मंडळी तुम्हाला एक काम करायचं, तुम्हाला इथे यायचं आहे आणि इथे भेट द्यायची, तिकीट काढायचं आहे आणि या पॉईंटचा आनंद घ्यायचा आहे. गुगल मॅपवर सर्च करा क्रोकोडाईल पॉईंट, तुम्हाला सेम लोकेशन येऊन पोचवेल.
येस, आणि किंवा ताई पण, ताईचे पप्पा असतील तुम्हाला सगळं इंट्रोडक्शन देतील.
हां हां.
पूर्ण माहिती.
तर मंडळी, आपल्या महाराष्ट्राचा कोणतरी असं छोटासा व्यवसाय सुरू, व्यवसाय बोललात किंवा एक छोटासा प्रोजेक्ट चालू केलेला आहे, हां, इनिशिएटिव्ह.
प्रोजेक्ट इनिशिएटिव्ह
तर व्हिडिओ शेअर करा, जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. ताई बोलले आता की त्यांच्या गावामध्येच काही लोकांना माहीत नाही आहे.
लोकांना माहीत नाही.
हो, माहीत नाही.
तर अजूनही आता जे रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, बाकीचं जे आपलं महाराष्ट्रात लोक या नक्की ते फिरायला येता तुम्ही मालवण, इकडे गोव्याला पण जाता, मध्ये हा पॉईंट नक्की कव्हर करा.
Yes
Thank you, धन्यवाद.
Thank you.
ताई, thank you so much.